Hello students, I am Professor Neeta Phulchand Gaikwad. Welcome in our free education channel English Master. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी म्हणजे क्लास 5 जे मराठी टेक्स्टबुक सिरीज आपण लेक्चर स्टार्ट केलेले आहेत, त्याची एक वेगळी प्लेलिस्ट बनवून मी अपलोड केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. Please check the link in the given description box. And this is the poem number 3 of the Balbharati Marathi textbook class 5. तर याच्यामध्ये ही जी कविता आहे, तिसरी कविता आहे, वसंत बापट यांनी लिहिलेली वल्हवारं वल्हवा. Look at this childrens. ही लहान मुले जी आहेत एका छोट्या नावेमध्ये बसून ते नाव चालवत आहेत आणि that time ते गाणं म्हणत आहेत. सो आपण ते गाणं आता पाहूयात. मी तुम्हाला अगोदर त्याचे बोल सांगेल आणि नंतर त्याचा मिनिंग सांगेल. वल्हवार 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 नाव वल्हवली, वल्हवार नाव वल्हवली, वल्हवार नाव वल्हवली. म्हणजेच काय <clears throat> की जे नौका चालवणारे किंवा नाव चालवणारे जे मुलं आहेत ते नाव चालवत आहेत आणि ते पुढे पुढे त्या नावेमध्ये बसून समुद्रामध्ये सैर करत आहेत, सफर करत आहेत. नौका चाले कशी जलावरी जलावरी जलावरी, आहे सारा भार मुलांवरी मुलांवरी मुलांवरी, लहान वीर महान धीर, रोखील वादळ वल्हवार वल्हवली, वल्हवार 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 नाव वल्हवली. आता इथे बघा मुलांनो, नौका चाले कशी जलावरी जलावरी म्हणजे नाव ही पाण्यावर कशी पुढे पुढे चालत आहे आणि आहे सारा भार मुलांवरी म्हणजे मुलं जी आहेत पूर्ण प्रयत्न करून ती नौका पुढे नेण्यासाठी नौका हकत आहेत. आणि लहान वीर महान धीर म्हणजे लहान मुलं आहेत परंतु तरीही खूप त्यांच्यामध्ये ताकद आहे, धीर आहे, त्या धीराने ते पुढे चालत आहेत. रोखील वादळ वल्हवार वल्हवली म्हणजे येणारं वादळ जे आहे समुद्रामध्ये, ठीक आहे, त्या समुद्रात येणाऱ्या वादळामध्ये सुद्धा आपली मुलं न घाबरता पुढे पुढे नाव घेऊन चाललेली आहेत. मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या र येऊ द्या र, डोंगर मापाच्या लाटा आल्या, येऊ द्या र येऊ द्या र, छाती अफाट झेलेल लाट, रोखील वादळ वल्हवार वल्हवली, वल्हवार नाव वल्हवली, वल्हवार नाव वल्हवली. मोकाट पिसाट वारा आला येऊ द्या र म्हणजे आपले जे नौकावीर आहेत लहान मुलं ते म्हणतायत की कितीही जोराचा वारा येऊ द्या येऊ द्या र. आणि डोंगर मापाच्या लाटा म्हणजे डोंगरा एवढ्या उंच जरी लाटा आल्या तरी येऊ द्या, छाती अफाट झेलेल लाट, आमच्यामध्ये तेवढी हिंमत आहे आणि आम्ही त्या आलेल्या लाटांमधून सुद्धा पुढे नाव घेऊन जाऊ. रोखील वादळ वल्हवार वल्हवली म्हणजे वादळ येऊ द्या, मोठमोठ्या डोंगरा एवढ्या लाटा येऊ द्या, कितीही जोरात वारा येऊ द्या, तरीही आमचे जे वल्हवार वल्हवली आहेत म्हणजे नाकवा चालवणारी जी मुलं आहेत ती मोठ्या धैर्यानं पुढे पुढे आपली जी नौका आहे ती घेऊन चाललेली आहेत.
झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी, संचार विजो मनव अंगी, नव अंगी, नव अंगी, डोले कसा बोले कसा, धैर्यानं नाव तुम्ही वल्हवार वल्लवली, वल्हवार नाव वल्लवली, वल्हवार नाव वल्लवली. म्हणजेच त्यांच्या डोक्यावर मी तुम्हाला सांगते की झेंडा माथ्यावर तीन रंगी हे का म्हटलंय, हे बघा डोक्यावरती ह्यांच्या ज्या टोप्या आहेत, ठीक आहे, सो ते 3 टाइप्स ऑफ कलर्स आणि जी नौका आहे, जी नाव आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी तो झेंडा रोवलेला आहे आणि त्याच्याकडे बघून त्यांच्या अंगामध्ये एक जोम संचारत आहे. आणि डोले कसा बोले कैसा, जो झेंडा जो आहे, ठीक आहे, नौकेमध्ये लावलेला जो झेंडा आहे तो हवेच्या दिशेने कसा इकडे तिकडे फिरत आहे. आणि धैर्यानं नाव तुम्ही वल्हवार वल्लवली, तरीही धैर्यानं आमची नौका पुढे पुढे जात आहे. स्वातंत्र्य दौलत मोलाची रे, मोलाची रे, मोलाची रे, सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे, तोलाची रे, तोलाची रे, ती एक आस तो एक ध्यास, जोसान नाव आता वल्हवार वल्लवली, वल्हवार नाव वल्लवली, वल्हवार नाव वल्लवली. स्वातंत्र्य दौलत मोलाची रे, म्हणजेच जे आपल्याला स्वातंत्र्य आहे, ठीक आहे, तर तीच एक दौलत आहे की तुम्ही कुठेही मुक्तपणे संचार करू शकता, फिरू शकता. सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे. आणि त्या नौकेमधून जे आपले शूर छोटे वीर चाललेले आहेत तर ते म्हणत आहेत की जे त्यांना फ्रीडम मिळालेलं आहे, जे स्वातंत्र्य मिळालं आहे ते खूप महत्वाचं आहे आणि ते सर्वांच्या जीवाच्या तोलाचं आहे. आणि ती एक आस तो एक ध्यास, आणि त्यांच्या मनामध्ये ती एक संकल्पना त्यांनी केली होती की काही जरी झालं तरी आपली नाव आपण पुढे घेत नेऊनच जायची, आणि तो धीर त्यांच्यामध्ये, ते धैर्य त्यांना प्राप्त झालं होतं आणि आता पूर्ण जोशाने ते नाव आपली पुढे पुढे घेऊन चाललेले आहेत. सो ही खूप सुंदर पोएम आहे स्टुडंट्स, मला वाटते की तुम्हाला समजलं असेल. मी काही सिंगर नाहीये पण मी तरीही एक चाल एक लय लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो चला आता आपण लवकरच पाहूयात की चौथा जो धडा आहे तुमचा, ठीक आहे, सो चौथा धडा पाहूयात. आणि याचप्रमाणे आपली इंग्लिश टेक्स्टबुकचे सिरीज पण आपण पाचवीचे बऱ्यापैकी युनिट नंबर 1 कव्हरअप केलेला आहे, क्वेश्चन आन्सर्स त्याच्यामध्ये अपलोड केलेले आहेत प्रत्येक धड्याचे, कवितेचे. युनिट नंबर 2 पण आपला हाफ कंप्लीट झालेला आहे, हाफ राहिलेला आहे. आता त्याप्रमाणे आपण हे मराठी बालभारती पण चालू केलेलं आहे आणि बाकीचे विषय पण आपण अशाप्रमाणे घेऊयात. So take care of yourself, your family, friends. Thank you so much and bye.